तिकडे फिरून दाखवतो मित्रांनो.
नाही इथे पुढे.
महू बघू शकता तुम्ही मित्रांनो.
तिकडे की हा दिसला अण्णा.
हा का?
ते बापरे, उठलं उठलं. उठलं. ए, आलं उठलं.
आता महू बी आहे आणि कॅमेरा बी मलाच धरायला लागतोय मित्रांनो. आता काय करायचं गडबड. आर्यन
काय?
तर मित्रांनो जरा आता
वर पकडा मोबाईल.
हा ये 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 हळूच ये, चाकू घेऊन येते मोठा. महू बघू शकता तुम्ही.
टाकू तुम्हाला. आहे आहे तू नको जाऊ. दी टाकू. उठू नको, थांब.
आला का रे?
थांब ना. इकडे थांब बघ आता.
ए कोण रे? कोण रे?
ए, थांब ना.
थांब मी येतो तिथं. तू नको इकडं येऊ, थांब थांब मी येतो तिथं. तू लांबूनच व्हिडिओ दे रे माझी.
थांब देतो. हलेल मग.
हं, असाच धर कॅमेरा. कॅमेरा चालूच आहे.
मला तर पाय थरथर कापत्यात खाली एवढं. थांबे थांब थांब थांबे
ए आदेश, ए आहे तर हो, जा की तिकडे मागे.
थांबे अण्णा, थांब पाच मिनिट. थांबे या, थांब पाच मिनिट. उठू नको, थांब. थांबा, मग खाली जाऊ दे.
अरे कॅमेरा जा की माझा.
अरे थांब ना खाली. थांबा, पाहू शकता अण्णा इथे गेला.
वा कशी आहे अण्णा आमचा.
माझ्याकडे दाखव आता.
पाहू शकता हा मोकावला आहे आम्हाला. कांदा पण भरपूर आहे. डोळ्यावली माझ्या. पाहू शकते माझा टावेल खाली पडलाय. आता काय करू काय का ना माशा थवाडा आले तेवढी शाळेला सुट्टी पडेल. आता तर मग काढले आपण. चला आता मी खाली उतरतो. सुपरमॅन घेत आला.
तिथंच थांब.
पाहू शकता कुठे गेला ना? हा, पाहू शकता केवढे मोठे महू काढले. अजून आपल्याला असे दहा पंधरा काढायचे तेव्हा आपला डबा भरेल.